शनिवारी शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस. या निमित्तानं इचलकरंजी नजीकच्या कोरोची ग्रामपंचायतच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या शाळेतील नवागतांचं फेटे बांधून आणि शैक्षणिक साहित्य देऊन स्वागत करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या शाळेत सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शन दिलं जाणार असल्याचं सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी सांगितलं. ग्रामस्थांनी आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेतच प्रवेश घेण्याचं आवाहनही डॉक्टर भोरे यांनी केलंय. ग्रामपंचायतीच्या अनोख्या उपक्रमाची दिवसभर गावात चर्चा सुरू होती. जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिकेच्या शाळांमध्ये पटसंख्या वाढावी यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षी सुद्धा शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी विविध शाळांमध्ये नवागतांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. इचलकरंजी नजीकच्या कोरोची ग्रामपंचायतीचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्यासह सर्व सदस्यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीच्या वतीनं शैक्षणिक साहित्य देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि सदस्यांनी कोरोचीतील जिल्हा परिषद कुमार विद्या मंदिर, कन्या विद्या मंदिर, लोकमान्य नगर विद्या मंदिर इथल्या शाळेत नवागतांचं स्वागत फेटे बांधून आणि शैक्षणिक साहित्य फुलं देऊन करण्यात आलं. तसंच शैक्षणिक साहित्यही वितरित करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या शाळेत सर्व सुविधा दिल्या जात आहेत. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शनही केलं जाणार आहे. शाळांवर ग्रामपंचायतीचं लक्ष असणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आपल्या मुलांना शिक्षणासाठी खाजगी शाळेत न पाठवता जिल्हा परिषदेच्या शाळेतच पाठवून देण्याचं आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी केलंय. कार्यक्रमाला उपसरपंच पूजा टिळे, प्रकाश नलवडे, नितीन चौगुले, मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे, मुख्याध्यापक यशवंत भोकरे, सावकार हेगडे, शीतल पाटील, आनंदा लोहार, राजकुमार चावरे, सदाशिव संगपाळ, संगीता मगदूम, हलिमा सनदी, आनंदी आमते यांच्यासह ग्रामपंचायतचे सदस्य, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमांमुळे विद्यार्थी पालकांनी समाधान व्यक्त केलंय.